सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर बघितलं तर या दिवसामध्ये जी चांदणी गवत, त्याचबरोबर तुळशी, हराळी असे जे गवत असतात ते प्रचंड हिरवे होत असतात व एक मुलायम नरम गवत खाण्याकडे गाई व नंदींची ओढ असल्यामुळे या ठिकाणी या गवताकडे ते धाव घेतात व खातात. हे गवत मोठ्या आकाराचं असल्यामुळे थोड्याही प्रमाणात खाल्ल्यामुळे गाईचं पोट सहजतेने भरण्यास मदत या ठिकाणी होत असते. म्हणून अशा गवताकडे गायींची ओढ असल्यामुळे आपण जर हे गवत चांगल्या मातीमध्ये उपलब्ध असल्यामुळे तिकडे त्या जातात व खात असतात. अशा प्रकारचं हे गवत कमी पाण्यावर तग धरून राहतं व एक मोठ्या आकाराचं गवत या ठिकाणी होत असतं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.